संविधान जनजागृतीपर धुळ्यात संविधान गुणगौरव स्पर्धेचं आयोजन, तीस स्पर्धकांचा सहभाग. धुळे शहरातील साक्री रोड लगत असलेल्या करुणा विद्या विहार कॉलनी येथील संविधान गुणगौरव स्पर्धेचे परीक्षेचे धुळ्यातील केंद्रप्रमुख तथा आयोजक लताताई रविकर बागुल यांच्या राहत्या घरी दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी संविधान गुणगौरव परीक्षा घेण्यात आली. सदर संविधानबद्दल महत्त्व जनजागृती संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नूरखा पठाण हे जनजागृती राबवित आहेत. आपले संविधान या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी संविधानाचे महत्त्व या ठिकाणी पटवून दिले असून पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी आपले संविधान या पुस्तकाला शासन मान्यता मिळाली असून त्यांच्याच मार्गदर्शनात संविधान गुणगौरव परीक्षा आज धुळ्यात घेण्यात आली. केंद्रप्रमुख लताताई रविकर बागुल यांच्या वतीने सदर या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तीसहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. तर सदर स्पर्धेत लहानापासून तर वृद्धांपर्यंत स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. स्पर्धा ही एक तासाची असून संविधानाबद्दल महत्त्व पटवून देण्यासाठी संविधान जनजागृतीपर स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेच्या सुरुवातीला प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. सर्व स्पर्धकांनी या ठिकाणी वाचन केले. तदनंतर या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारताला दिलेले संविधान हे जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून होणार असून या स्पर्धेला शासनाचा देखील मान्यता मिळाली असून शासन परिपत्रकानुसार संविधान वाचन झाले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत शिक्षण विभागामार्फत राबविला जात आहे. या प्रसंगी या ठिकाणी धुळे केंद्र प्रमुख लताताई रविकर बागुल, सुपरवायझर रंजना चव्हाण, स्पर्धक मेघा गायकवाड, महानंदा मेश्राम, कुमारी निशा अहिरे, उषाताई सिरसाट, सुनीता गायकवाड, सौ अन्नपूर्णा जवराड, तन्मय खैरनार, नूतन अहिरे, नयना नगराडे, राजेंद्र अहिरे, रविकर बागुल, यशवंतराव गायकवाड, आर्या नगराडे, अनिता महिरे, रवींद्र महिरे, विद्याताई सरदार आदी स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम.
आम्ही तुम्ही भारताचे संविधान प्रास्ताविका. आम्ही आम्ही भारताचे भारताचे लोक लोक भारताचे भारताचे एक एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी नि- धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्याचा व त्याचा सर्व नागरिकास सर्व नागरिकास सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक.
आम्ही.
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. भारतीय संविधानाचे शिल्पकार
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जय भीम, जय भीम. संविधान गुणगौरव परीक्षा होत आहे, तर हे राज्य पद्धती नव्हे तर हे जीवन पद्धती आहे. संविधान घरोघरी पोचायला पाहिजे. लहान, अगदी लहान मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत संविधानाची जनजागृती हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. संविधानाचे अनुच्छेद आपल्याला कळायला पाहिजे. संविधानाचे कायदे बाबासाहेबांनी आपल्याला काय दिले हे ते घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी आपण संविधान गुणगौरव समितीकडून आपण हा परीक्षेद्वारे उपक्रम राबवत आहोत.
किती
वीस आहेत परीक्षार्थी आहेत. वीस परीक्षार्थी सगळे आपले गृहिणी आहेत, काही लहान मुलं आहेत. तर छान पद्धतीने परीक्षेला ते प्रोत्साहन, ते वेळ काढून, वेळात वेळ काढून अनमोल त्यांचा वेळ आपल्याला देत असतात.
पत्ता सांगा. करुणा करुणा विहार.
मेलकर बागुल, करुणा विहार सोसायटी, साक्री रोड, धुळे.